सांगा, आज अ, समाधान शिबिरात कोणकोणते अ, अ, योजना आहे या पारित करण्यात आलेल्या आहे?
शासनाने जे योजना सर्वसामान्य लोकांसाठी निर्माण केलेला आहे, खऱ्या अर्थानं त्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावे हा या समाधान शिबिरचा उद्देश होता. आणि शासनाच्या माध्यमातून विविध योजनांची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते की नाही आणि नसेल पोहोचली तर आपण एकत्र समाधान शिबिरच्या माध्यमातून सर्व डिपार्टमेंटला बोलवून त्या सर्व डिपार्टमेंटला एकत्र करून त्या शेतकऱ्यांना बोलवून त्या त्या डिपार्टमेंटची माहिती त्यां त्यांच्यापर्यंत पोहोचवणे हाच समाधान शिबिरचा आजचा उद्देश होता.
आज समाधान शिबिरचे आयोजन करण्यात आले, त्यामध्ये आपल्याला काही नियोजन म्हणजे कमतरता काही दिसली दिसून आलेली का?
आजचं जो नियोजन
आजच्या समाधान शिबिरमध्ये मला जो समाधान व्हायला पाहिजे होता माझा, प्रत्यक्षात माझा समाधान झालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे मी अधिकाऱ्यांना सूचना केलेली आहे की भविष्यात समाधान शिबिर घेत असताना सर्वांना सामावून घेणे, सर्व शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचणे या पद्धतीच्या आपण यांना सूचना केलेली आहे.
या ठिकाणी तहसील कार्यालय आमगावच्या वतीनं विविध कास्ट सर्टिफिकेट, डोमेसाईल.
केला होता, परंतु आतापर्यंत तिथं पुल्या बनलेल्या नाही आणि येण्या जाणाऱ्यांना खूप त्रास होतो, याबद्दल
खरं म्हणजे आजच आपण किडंगीपार उड्डाण पुलाच्या संदर्भात आज दखल घेतलेली आहे. मी सुद्धा अर्धा तास त्या किडंगीपार रेल्वे स्टेशनमध्ये अडून बसलो होतो. येणाऱ्या काळात रेल्वे फाटकामध्ये मी मी सुद्धा तिथे माझा अडचण झाला. आज निश्चितच या देशाचे केंद्रीय मंत्री रेल्वे आदरणीय अश्विनजी वैष्णव यांच्या माध्यमातून लवकरच एक वर्षाच्या आत उड्डाणपूल व्हावं या पद्धतीची आपण चर्चा करणार आहे आणि त्याचा मंजूर देखील झालेला आहे, फक्त कामाली कामाला गती देणे आहे आणि म्हणून लवकरच त्याला कामाला गती.
भाऊ, काय सांगाल, इथं काही नागरिक असं म्हणणं आहे की तहसीलदारांनी काही दिवसाअगोदर रेतीचे वाटप केले होते, त्यामध्ये सूचना देताना पाच ट्रिपचा उल्लेख केला होती, मात्र लाभार्थ्यांना दोनच ट्रिप देण्यात आले होते, काय सांगाल?
आजच आपण या समाधान शिबिरमध्ये मान्य तहसीलदारांना सूचना केलेल्या आहे की ज्यांना रे रॉयल्टी तुम्ही दिली होती आणि रॉयल्टी देऊनही त्यांच्यापर्यंत जी रेती पोहोचली नसेल अशा घरकुल धारकांचा पुन्हा यादी तयार करून त्यांना रॉयल्टी उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात आज आपण सूचना केलेल्या आहे.
बोला.
काय म्हणाल, आज समाधान शिबिरचे आयोजन करण्यात आलेले होते, काय निदर्शनात आलेले आहे आपल्या, काय बोलाल त्याबद्दल?
समाधान शिबिर खऱ्या अर्थानं म्हटलं तर जनतेला लाभ जनतेपर्यंत कसा पोहोचेल हा उद्दिष्ट आहे. आणि थोडाफार मला काही कमतरता वाटली का इथं ज्याप्रमाणे शेतकरी आले पाहिजे आणि समस्या मांडली पाहिजे तर त्या पूर्ण प्रमाणात दिसले. त्यावरून मी अधिकाऱ्यांना सूचना पण केल्या का ग्रामीण पातळीवर ग्रामपंचायतमध्ये सूचना घेऊन त्यांनी समाधान शिबिरमध्ये त्याच अर्जावर विचार विनिमय केलं पाहिजे आणि सोडवलं पाहिजे, तो जरी लाभार्थी येत नसेल. या आधीच मी आपल्या भाषणामध्ये सूचना केल्या.
काय वाटते, यशस्वी ठरले का समाधान शिबिर?
यशस्वी ठरलं. आता ज्याच्यामध्ये काही प्रमाणात आता नवीन असल्यामुळे थोडंफार लोकांचा प प्रतिसाद अल्प आहे, परंतु जेव्हा जेव्हा लोकांना फायदा होईल याचा तर त्याचा यशस्वीपणे आयोजन यशस्वी आहे. त्याच्यामध्ये आता लोक नाही आले, लोकांनी समस्या मांडली नाही, ह्या लोकांचा प्रश्न आहे, लोकांनी समस्या मांडली पाहिजे आणि ते सोडवून घेतलं पाहिजे आणि त्या समस्येला वाचा फोडण्यासारखे आमच्यासारखे आमदार साहेबासारखे सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य सर्व बफले आहेत वाचा फोडण्यासाठी.
लोक
फक्त त्याच्यामध्ये आपण आप त्या, त्याच्यामध्ये आपण फक्त जनतेपर्यंत याचा लाभ पोहोचलं पाहिजे, याचा एक सुरुवात आहे.
परंतु शेतकरी जर आज मरसा घेतला, परंतु शेतकरी आले नाही, परंतु आता इथं जे बसण्याची व्यवस्था जे केलेली होती, सर्वजण उभे होते, आमदार साहेबांनीही बोलले, परंतु ते निष्फळ झालेली आहे. याबद्दल काय बोलतो?
याच्यामध्ये असं आहे, आता पेंडाल म्हटलं, पेंडालाच्या हिशोबानं इथं खुर्च्या उर्च्या लागलेल्या आहेत, पण काही लोकांना असं वाटते का बुवा आपण एकदम उष्णता आहे याच्यामध्ये हवामानाच्यामुळे थांबणं थोडंसं कठीण जाते, तर इकडे तिकडे राहतात, काही खुर्च्याही खाली राहतात, त्याच्यामध्ये व्यवस्था आहे असं नाही आहे, असं नाही आहे प्रश्न.